श्री swami समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री गुरुचरित्र पारायणामधील जे 53 अध्याय आहेत त्याची फलश्रुती काय मिळते हे आपण ऐकणार आहोत. श्री swami समर्थ. पहिला अध्याय वाचल्यानंतर कल्याण होईल आणि गुरुकृपा होईल. दुसरा अध्याय सद्गुरु प्राप्ती होईल, गुरुभक्ती दृढ होईल. तिसरा अध्याय वाचल्याने सदग्रंथ श्रवणाची गोडी लागेल, संकटाचं रक्षण होईल. चौथा अध्याय वाचल्याने विवेक धैर्यादी सद्गुण वाढतील, दत्तात्रेयांची कृपा होईल. पाचवा अध्याय वाचल्यानंतर अतिथी संतुष्ट होतील, संतती पराक्रमी होईल. सहावा अध्याय वाचल्याने कठीण प्रसंगात योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल. सातवा अध्याय महापातकांचे निरसन होईल, गोकर्ण यात्रेचे पुण्य मिळेल. सातवा अध्याय संतती विद्वान होईल, शनिप्रदोष व्रताचे पुण्य मिळेल. नववा अध्याय ऐश्वर्य प्राप्ती होईल. दहावा अध्याय संकटाचे निरसन होऊन कार्यसिद्धी होईल. 11वा अध्याय वाचल्याने संततीविषयी वाटणारी चिंता दूर होईल. 12वा अध्याय कर्तव्यपूर्तीसाठी केलेले प्रयत्न सफल होतील. 13वा अध्याय आरोग्य प्राप्ती होईल, पचनक्रियेच्या तक्रारी दूर होतील. 14वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. हा अध्याय वाचल्याने आकस्मिक आलेल्या संकटाचे निवारण होईल आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण होईल. 15वा अध्याय तीर्थक्षेत्रांची यात्रा घडेल, साधनेसाठी एकांत लाभेल. 16वा अध्याय गुरुसेवेत प्रसाद घडणार नाही, गुरुकृपेची प्रचिती येईल. 17वा अध्याय विद्याभ्यासात प्रगती होईल, कलामध्ये प्रावीण्य मिळेल. 18वा अध्याय कर्जमुक्ती लवकर होईल, घरात चोरी होणार नाही. 19वा अध्याय साधू संतांची सेवा घडेल, भाग्योदय होईल. 20वा आणि 21वा अध्याय हा संततीवरचे आरोग्य चांगले राहील. 22वा अध्याय पशुधन सुरक्षित राहील, दूध दुभत्यांची कमतरता पडणार नाही. 23वा अध्याय स्वतःच्या मालकीचे घर होईल, प्रतिष्ठा प्राप्त होईल. 24वा अध्याय गैरसमज दूर होतील, स्वभावातील दोष जातील. 25वा अध्याय अंगी विनम्रता बाणेल, वृत्ती निरहंकार होईल. 26वा अध्याय आपापल्या अभ्यासाच्या विषयात विशेष प्रावीण्य मिळेल. 27वा अध्याय वादविवादात जय मिळेल. 28वा अध्याय वृत्ती सन्मार्गरत आणि धर्मानुयोगी धर्मानुगामी होईल. 29वा अध्याय साक्षात्कारी सत्पुरुषांचा सहवास लाभेल आणि उद्धार होईल. 30वा अध्याय पतीविषयी वाटणारी चिंता दूर होईल, पती सहवास लाभेल. 31वा अध्याय दाम्पत्यामधील मतभेद दूर होतील, संसार सुखाचा होईल. 32वा अध्याय सौभाग्य अखंड राहील, परदेशस्थ पती सुखरूप परत येईल. 33वा अध्याय रुद्राक्ष धारण केल्याचे पुण्य मिळेल, शिवकृपेने मंगल होईल. 34वा अध्याय रुद्रपाठाचे पुण्य मिळेल, संतती दीर्घायुष्य होईल. 35वा अध्याय कठीण कार्यात यश मिळेल, पतीवरील संकट टळेल. 36वा अध्याय पतिनिंदेचा दोष जाईल, स्वधर्मचरणाचे महत्त्व कळेल. 37वा अध्याय व्यवहार ज्ञान वाढेल, गृहस्थाश्रमात सुख लाभेल. 38वा अध्याय घरात अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. 39वा अध्याय संतान प्राप्ती होईल, अश्वत्थ सेवेचे पुण्य मिळेल. 40वा अध्याय गुरुवरील निष्ठा दृढ होईल, भगवान शंकर कृपा होईल. 41वा आणि 42वा गुरुसेवा घडेल, काशी यात्रेचे पुण्य मिळेल. 43वा अध्याय वैभव प्राप्त होईल, भगवान श्रीकृष्णाची कृपा होईल. 44वा अध्याय गुरुतत्व आणि शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल. 45वा अध्याय. त्वचा विकार बरे होतील, काव्य प्रतिभा लाभेल. 46वा अध्याय. द्वैतभावाचे निरसन होईल. 47वा अध्याय. गुरूंचा, संतांचा व साधूजनांचा सहवास लाभेल. 48वा अध्याय. धनधान्याची समृद्धी येईल, शेती व्यवसायात यश मिळेल. 49वा अध्याय. गाणगापूर यात्रेचे पुण्य मिळेल, श्री गुरु कृपा करतील. 50वा अध्याय. दुःखद व्याधी बऱ्या होतील, दूरस्थ गुरूंची साक्ष पटेल. 51वा आणि 52वा अध्याय. गुरूंचा विरह होणार नाही. आणि शेवटचा 53वा अध्याय आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचे संपूर्ण पुण्य मिळेल. अशी ही संपूर्ण माहिती यामध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.